ओम नमो आदेश. नमस्कार, मी अश्विनी म्हणजेच Mavalkanya. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणार आहोत नवनाथांपैकी असणाऱ्या गुरु मच्छिंद्रनाथ महाराजांच्या समाधी दर्शनाकरिता. व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मग.
गुरु मच्छिंद्रनाथ महाराज यांचे प्रमुख स्थान श्री क्षेत्र मायंबा, सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड, महाराष्ट्र येथे आहे. या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजांची चैतन्य संजीवन समाधी आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपल्या गुरु मच्छिंद्रनाथ महाराजांचे मंदिर बांधण्याचे काम इथे चालू आहे. या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराज जन्मकथा आपण ऐकूयात. मच्छिंद्रनाथ महाराज हे नवनाथापैकी एक आद्यनाथाचार्य आहेत. नवनाथ पंथ हा भारतातील एक प्राचीन परंपरेशी संबंधित आहे. नवनाथ पंथाची सुरुवात आदिगुरु श्री दत्तात्रय महाराज यांच्याकडून झाली. गुरु मच्छिंद्रनाथ महाराजांची आरती रोज दुपारी 12च्या सुमारास असते. आरतीसाठी पोहोचायला आम्हाला थोडासा उशीर झाल्यामुळे आम्ही धावत पळतच आरतीसाठी जाऊन उभे राहिलो. गुरु मच्छिंद्रनाथ महाराजांचा जन्म एका माशाच्या पोटी झाला आणि ते बालक एका कोळ्याला सापडले. पुढे त्या बालकाचा सांभाळ त्या कोळ्याने केला. काही वर्षांनी ते बालक मोठे झाल्यानंतर कोळ्यासोबतच मासे पकडायला जाऊ लागले. तेव्हा कोळ्याने पकडलेले मासे ते बालक म्हणजेच मच्छिंद्रनाथ महाराज पुन्हा पाण्यात टाकून देत असत. यामुळे कोळ्याला राग आला व मच्छिंद्रनाथ महाराजांवर ते ओरडले. तेव्हा मच्छिंद्रनाथ महाराजांच्या मनात विचार आला, माशांचा जीव घेऊन पोट भरवण्यापेक्षा मी भिक्षा मागून अन्न ग्रहण करेल. हा विचार करून मच्छिंद्रनाथ महाराजांनी घर सोडले आणि भ्रमंती करत करत ते बद्रिकाश्रमास पोहोचले व गंगेच्या तीरावर हाडाचा सांगाडा होईपर्यंत 12 वर्षे त्यांनी त्या ठिकाणी तपश्चर्या केली. त्यामुळे मच्छिंद्रनाथांवर प्रसन्न होऊन श्री गुरुदेव दत्त महाराजांनी त्यांना दर्शन दिले व त्यांना अनुग्रह दिला. या मंत्रोपदेशाने मच्छिंद्रनाथ महाराजांचे अज्ञान विलोप पावून पूर्ण ज्ञानप्राप्ती मच्छिंद्रनाथ महाराजांना झाली व गुरुदेव दत्त महाराजांनी नाथ संप्रदायाचे कार्य हाती घेतले. मच्छिंद्रनाथ महाराजांच्या समाधीच्या दर्शनासाठी गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री विविध ठिकाणाहून आणलेल्या कावडीच्या पाण्याने समाधीला स्नान घातले जाते व नंतर चंदनाचा लेप लावला जातो. यासाठी मच्छिंद्रनाथांची समाधी ही वर्षातून एकदाच उघडली जाते. त्यामुळे देशभरातील लाखो भाविक नाथांच्या दर्शनासाठी येत असतात. गुरु मच्छिंद्रनाथ महाराज गडावर समाधी मंदिराच्या मागेच धोंडाई देवी मातेचे मंदिर आहे. गुरु मच्छिंद्रनाथ महाराजांनी धोंडाई देवी मातेला आपल्या बहिणीसमान मानले होते. जेव्हा मच्छिंद्रनाथ महाराजांनी यज्ञ केला होता, त्या यज्ञासाठी गर्भगिरीच्या डोंगरामध्ये महाप्रसाद बनविण्यात आला होता. येथे स्वयंपाकासाठी तूप कमी पडले तर मंत्रसिद्धीने मायंबा येथे धोंडाई देवीचे मंदिर आहे, त्या ठिकाणी एका दगडातून तूप बाहेर काढले.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ती जागा व सुंदर स्वरूपातील धोंडाई देवीची मूर्ती. माझा व्हिडिओ बनवण्याचा हेतू एकच आहे, आपल्या हिंदू देवी देवतांच्या मंदिराबद्दल आणि सनातन धर्माबद्दल जास्तीत जास्त माहिती व प्रचार प्रसार झाला पाहिजे आणि आपल्या प्रेक्षकांना घर बसल्या दर्शन घडावे. चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला अजून नवनवीन मंदिरांबद्दल माहिती देण्याचे प्रोत्साहन मिळेल. गुरु मच्छिंद्रनाथ महाराजांनी शंकराचार्यापासून योगविद्या शिकून जगाला योग शिकवणारे त्यांना पहिले महान योगी मानले जाते. मराठी आणि संस्कृत ग्रंथामध्ये नवनाथ हे श्री दत्तात्रयाचे अवतार मानले गेले आहेत, जे धर्म, योग आणि तत्त्वज्ञान यांचे ज्ञान प्रसारित करण्यासाठी पृथ्वीवर अवतरले होते. गुरु मच्छिंद्रनाथ महाराजांच्या समाधी दर्शनाला दर गुरुवारी, अमावस्या पौर्णिमेला व जयंती उत्सवानिमित्त हजारो भाविक येत असतात. इथे दुपारी 12ची आरती झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केलेले असते. इथे आम्ही देखील महाप्रसाद घेतला. महाप्रसाद घेऊन आम्ही पुढे निघालो. मच्छिंद्रनाथ महाराज समाधी मंदिराच्या बाजूलाच पारायण मंदिर आहे. इथे भाविक नवनाथ महाराजांचे पारायण करत असतात. या मंदिरात देखील नवनाथ महाराजांच्या सुंदर स्वरूपातील मूर्ती या ठिकाणी आहेत. मच्छिंद्रनाथ महाराजांचा जीवन प्रवास तसेच त्यांची शिकवण आणि कथा ही संपूर्ण नाथयोग परंपरेत अत्यंत पुरातन आणि आदरणीय मानली जाते. मच्छिंद्रनाथांमुळे योगतत्व, वैराग्य आणि भक्तीने जोपासलेले असंख्य गुरुशिष्य संबंध आजही नाथ संप्रदायात चालू आहेत. अशा पवित्र निसर्ग व धार्मिक वातावरणाचा एकत्रित आनंद घेऊन आम्ही परतीच्या प्रवासास निघालो. नाथांच्या पदस्पर्शाने पावन झालेली मायंबा ही भूमी शक्य असल्यास एकदा अवश्य तुम्हीही दर्शनास या. ओम नमो नवनाथाय नमो नमः. अलख निरंजन आदेश.